लोक सांगतात, ताई एवढा अधर्म होत चालला, एवढा अधर्म होतोय, मग ह्या अधर्म कलियुगाला लोप पावायला वेळ लागणार नाही. कारण काय काय घटना सध्याच्या काळात घडतायत. मी तर सांगेल हे चार पाच दिवस आठ आठवडाच खराब गेलाय पा, वाईट दिवस निघाले ते आठ दिवसामध्ये. कारण काय काय घटना घडतायत, कधी कधी त्या घटना ऐकल्याच्या नंतर सुद्धा माणसाचं मन असं सुन्न पडतं, डोकं सुद्धा चालत नाही, कारण कल्पनेच्या बाहेरच्या घटना असतात. काही काळ होता लोक सांगतात की सिटीच्या ठिकाणी मुली राहून मुली बिघडल्या, छोटे कपडे घालायला लागल्या, लोकांची वाईट नजर पडायला लागली. पण आता प्रश्न हा पडतो, मालो मालेगाव तालुक्यात जी घटना घडली आहे, फक्त तीन ते साडेतीन वर्षाची मुलगी होती, कुठलं अंग प्रदर्शन केलंय, कुठले छोटे कपडे घातलेत आणि कुठली वाईट नजर आहे. पण लोकांनी तीन साडेतीन वर्षाच्या मुलीला सुद्धा सोडू नये. म्हणजे काळ कोणीकडे चाललाय पहा. आज मला सांगा, ती मुलगी गेली आहे, निरागस लेकराची हत्या झाली आहे, पण आज ज्या माता पित्यानं आपल्या घरात लक्ष्मी यावी म्हणून कित्येक देवाला नवस केली असतील, कित्येक देवाला स्वतः साकडं घातलं असेल, त्या भगवान परमात्मानं कृपा केली होती. आईनं नऊ महिने नऊ दिवस तो गोळा पोटात सांभाळलाय. कित्येक त्रास सहन केल्याच्या नंतर आज कुठंतरी तीच कडी उमलली होती. लहानाची मोठी करून कित्येक स्वप्न त्या पोरीकडून पाहिली असतील. एखादी मुलगी कीर्तनकार पाहिली, एखादी मुलगी डॉक्टर पाहिली तर स्वप्न रंगवले असतील की माझी मुलगी अशीच डॉक्टर बनणार आहे, माझी मुलगी अशीच चांगल्या मार्गाने जाईल आणि चांगलं ज्ञान त्या पोरीला देईल. तीन साडेतीन वर्ष सांभाळली आणि स्वप्न पडल्यासारखं त्या माता पित्याला घडलंय पहा. आयुष्यभर किती सावरण्याचा प्रयत्न केला ना त्या आई वडिलांनी, मला नाही वाटत आता या दुःखातून ते सावरले जातील. एखादी काळाची घटना घडली आणि लेकरू गेल्याच्या नंतर दुःख नाहीये, पण माता पिता जिवंत असताना सुद्धा एवढ्या वाईट पद्धतीनं स्वतःच्या पोटच्या गोळ्याची हत्या होत असेल तर त्या माता पित्याला काय वाटत असेल. सरकार सुद्धा झोपलं की काय या गोष्टीच्या आज अजिबात लक्षातच येत नाही काय घडतंय नेमकं. आजच परत एक घटना ऐकली आहे जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा, मला वाटतं कालची का आजचीच बातमी आहे. चौकामध्ये तलवारीनं एका व्यक्तीची हत्या केली, दिवसा भर भर दिवसा भर दुपारी. काय काय घटना घडतायत. मागच्या वेळेत तुम्ही घटना ऐकली असेल, दहा पंधरा वर्षाची मुलगी, तिची पण हत्या करण्यात आली, तिच्यावरती अत्याचार करण्यात आला. आज आजोबाला स्वतःची नात कळेना आणि आज स्वतःच्या बापाला सुद्धा स्वतःची पोरगी कळेना.
या घटना घडत चाललेल्या आहेत. पहा, सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, आज एकच नऊ दिवस नऊ रंगाच्या साड्या घालून कुठेतरी दांडिया खेळण्यापेक्षा आणि कुठेतरी तो आनंद घेण्यापेक्षा माझ्या माता माऊलीला एकच विनंती आहे, फक्त स्वतःच्या पोरीला लहानपणापासून बाई भगवतीच्या अंगातल्या वस्त्राकडे लक्ष देण्यापेक्षा हातातल्या शस्त्राकडे लक्ष द्यायला सांगा. नऊ दिवस नाही दांडिया खेळायच्या, पण कुठेतरी भा दांडपट्टा चालवण्याचं तिला शिकवा, तलवारबाजी करण्याचं तिला शिकवा, की जेणेकरून स्वतःचं रक्षण ती पोरगी करू शकते. कधी कधी प्रश्नच असा पडतो, दीड अन दोन वर्षाच्या लेकराला तरी काय शिकवावं. खरं तर आता शिवशाही असतील, छत्रपती शिवाजी महाराज असते ना, प्रत्येकाला आपोआपल्या योग्य पद्धतीने न्याय भेटला असता. पहा, एकाच पाटलानं फक्त वाईट नजरेने एका मुलीकडे पाहावं. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ जिजाऊंच्याकडे छत्रपती शिवाजी महाराज आलेत पंधरा सोळा वर्षाचे असताना, आणि मासाहेब जिजाऊंनी विचारलं, आऊसाहेब तुमच्या डोळ्यात पाणी काय? एका मुलीवरती वाईट घटना घडली आहे, तिचा तिच्यावरती अत्याचार केलाय आणि तिची हत्या झाली आहे. असं जर घडत राहिलं तर हे स्वराज्य सुरक्षित राहणार नाही, त्याकरिता काहीतरी करावं लागेल शुभा. आणि मनात आलं, कित्येक शिपायांनी विचारलं, कित्येक मावळे विचारतायत, राज याला जन्मठेप द्यायची का, याला मारून टाकायचंय का, याचे हात पाय कलम करायचेत का? छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगावं, त्याचा चौरंगा करा आणि वेशीमध्ये टाक टांगा की आलेल्या प्रत्येक रयतेमधील वाईट बुद्धीच्या वाईट नजरेच्या व्यक्तीने त्या व्यक्तीकडे पाहिलं की तू त्याच्या अंगावरती थुंकला पाहिजे आणि भविष्यामध्ये सुद्धा कधीच एवढं वाईट कृत्य करावं अशी कोणाचीच बुद्धी चालणार नाही, कोणाची हिंमतही होणार नाहीये. मला सांगण्याचं तात्पर्य, छत्रपती शिवाजी महाराज असते ना तर खरोखर त्या लेकरालाही ज्ञान न्याय भेटला असता आणि जे गोर गरिबाचे लेकर आहेत त्यांनाही नाही भेटला असता. पण आज सत्ता जर पाहिली तर फक्त लुबाडांच्या हातात, जे लुबाडून घेतायत त्यांच्या हातात सत्ता गेलेली आहे. काळजी नाही त्यांना लहान लेकराची सुद्धा, काळजी नाहीये त्यांना गोर गरिबांची सुद्धा. एवढा मोठा पूर आला महापुरामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये जा, कधीतरी धाराशिव जिल्ह्यामध्ये जा, प्रत्येक भागात, सोलापूर भागामध्ये जा, कित्येक लोकांचे घर परिवार उद्ध्वस्त झालेत. पण अजिबात सरकाराचं या व्यक्तींच्याकडे सुद्धा अजिबात लक्ष नाही. यावं ज्यांचं पूर्ण पुरामध्ये घरासहित भांड्यासहित वाहून गेलंय त्यांना फक्त पाच हजाराची मदत करावी.
एकाच गोष्टीचं दुःख वाटतंय, आयुष्यभर सिटीच्या ठिकाणी राहून पोट भरवण्याकरिता माणूस अन्नाशिवाय भाजीपाल्याशिवाय पोट भरू शकत नाही, पण तोच अन्न पिकवणारा शेतकरी जर सुरक्षित नसेल तर आपल्यापर्यंत अन्न येणार कसं आणि आपण जगणार कसे आहोत. दीड लाख रुपये पगार असू द्या, पण माणूस पैसा नाही खाऊ शकत. पोट भरवण्यासाठी भाकरीच पाहिजे आणि भाजीपालाच लागतो. पहा, एकच प्रत्येकाला तळमळ आहे, फक्त स्वतःच्या लेकरावरती चांगले संस्कार देण्याचं काम करा. म्हातारपण धोक्यात नाही जाणार आहे आपलं कधी. चांगले संस्कार देण्याचं काम करा. छत्रपती शिवाजी महाराजही येतील आपल्या पोटी, पण सध्याच्या काळात मासाहेब जिजाऊ होणं गरजेचं आहे. महाराजांच्या अगोदर स्वतःचं नाव लावून घेतलं म्हणून तर आज अवघा महाराष्ट्र फक्त जय जयकार करतोय. हम्म. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर. अरे
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर,
माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय हो. अरे आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर, जात पात ना धर्म मानिला जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर, जगला माणूस कीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतै गड किल्ल्याच्या दगडावर.
हरी बोल. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, जय हो, माता की. एकदा सगळ्या गुणजन मंडळीसाठी टाळी वाजवायची. आपण ज्यावेळेला काल कथा पाहत असताना नैमिषारण्यामध्ये अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी शौनकादिक महामुनी सूत महाराजांच्या मुखातून कथा श्रवण करण्याचा प्रयत्न करतात. तसं पाहिलं तर वयानं शौनकादिक महामुनी ज्येष्ठ आहेत आणि सूत महाराज वयानं लहान आहेत. कालही सांगितलं तुम्हाला, माणसाला मोठं होण्याकरिता वयाची गरज नसते, ज्ञान आणि माणसाचा अनुभव माणसाला मोठं करत असतो. सूत महाराज वयानं लहान आहेत, शौनकादिक महामुनी वयानं ज्येष्ठ आहेत, पण तरी विनंती करतात. आता मला सांगा, ज्या वेळेला विचारलं आमच्या मनातील प्रश्नाची उत्तरं देण्याकरिता आणि अंधकार घालण्याकरिता काय पाहिजे, असं शास्त्र सांगा की आमच्या जेणेकरून जीवनाचा उद्धार होईल. हे विचारलं ब्रह्मदेवाला. ब्रह्मदेवानी सांगितलं मनोमय चक्र देतो. ते चक्र थांबलं नैमिषारण्यामध्ये. सांगितलं तिथे साधू महात्मा येतील, ते तुम्हाला कथा सांगतील. कोणती कथा सांगतील त्यांना माहिती. आता तुम्ही आलाय तर कथा सांगा असं म्हणता आलं असतं ना, पण नाही, विनम्रतेनं म्हटले आमच्या मनातील कोटी प्रश्नाची उत्तरं देण्याकरिता तुम्ही कोटी सूर्याप्रमाणे आहात, आम्हाला कथा सांगा, आमच्या जीवनाचा उद्धार होईल. आम्हाला असं शास्त्र सांगा की आमच्या कित्येक वर्षानुवर्ष जन्मांतराचं पुण्य एकत्रित येईल आणि कित्येक आजपर्यंत आमचं पाप केलेलं नष्ट होईल, असं कथा सांगा, असं शास्त्र सांगा. पण कधी कधी पहा, माणसाला एखाद्या माणसाकडून काम करून घ्यायचं असेल तर नम्रतेनंच बोलावं लागतं. आठ दिवसाच्या नंतर महिला मंडळाला माहेरी जायचंय, आठ दिवसाच्या अगोदरच बाई तयारीला लागते. रोज काहीतरी नवीन पदार्थ करून मालकाला सासू सासऱ्याला खाऊ घालणारा.
आणि दोन तीन दिवस राहिले की एक दिवस म्हणणार. मग मी काय म्हणते, दोन तीन दिवस गावाकडे माहेरी जाऊन यावं असं वाटतंय. आठ दिवस पाहिलं सेवा चालू आहे ना, कशाला नाही म्हणणार आहेत. पण नम्रतेने राहावं लागतं. चरणाजवळ बसाल तर सगळ्या गोष्टी भेटतील आणि डोक्यावर बसाल तर काहीच भेटणार नाहीये. तुम्हाला पटेल असा प्रसंग आहे. गागर कळते ना, गागर माठ, पाण्याचा डेरा होता. पाण्याच्या डेरावरती एक वाटी झाकून ठेवली आणि त्याच डेऱ्याला एक तुटी होती. वाटीनं तुटीला प्रश्न विचारला, अख्खं आयुष्य गेलं म्हणे तुझ्याच सोबत आहे, पण कधी आम्हाला पाण्याचा थेंब दाखवला का? असं कोण म्हणे? वाटी तुटीला, कधी आम्हाला पाण्याचा थेंब दाखवला का? तुटीनं उत्तर दिलं, एखाद्या माणसाकडून एखाद्या व्यक्तीकडून काही प्राप्त करायचं असेल तर त्याच्या डोक्यावर बसून चालत नाही, त्याच्या पायाजवळ बसावं लागतं. त्याच्याशिवाय कसं कळणार आहे? मला सांगण्याचं तात्पर्य आहे, नम्रतेनं राहावं लागेल. कारण जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा वर्णन केलंय, यशस्वी व्हायचं असेल जीवनामध्ये तर डोक्यावर बर्फ आणि जिभेवर बर्फी ठेवायला शिका. डोकं बर्फासारखं शांत ठेवायचं आहे आणि तोंडानं कायम गोड बोलत राहायचंय. सगळं जग डोक्यावरती घेतल्याशिवाय राहत नाहीये. सासू सुनेच्या मध्ये कधीच भांडण नाही होणार का? जिभेवर बर्फी असेल तर. पती पत्नीच्या मध्ये कधीच वाद होणार नाही का? जिभेवर बर्फी असेल तर आणि डोकं बर्फासारखं शांत असेल तर. कधी कधी लोक सांगतात, ताई हा आमच्या परिसरातला माणूस देवासारखा माणूस आहे. देव एका तो पण नाही, कधीच कोणाचं मन दुखवल्या जाणार नाही अशी वागणूक कधी नसते, म्हणून तो माणूस देवाची उपमा दिली त्याला. माणसाचं वागणं चांगलं असावं, नम्रतेनं राहायचं आहे. कारण एका वेळेला सुंदर प्रसंग आहे. कित्येक नद्या होत्या, गंगा, यमुना, सरस्वती, समुद्राच्या पत्न्या त्या. समुद्रानं या नद्याला प्रार्थना केली की म्हणे दरवेळी मला भेटायला आल्या की कोणाची घरं आणता, कोणाची गुरं आणता, कोणाची मुलं बाळं आणता, भांडी सगळंच घेऊन येता, पण एक वस्तू मला पाहिजे, ती इच्छा पूर्ण कराल का? म्हणे कोणती? म्हणे जे लवाळ्याचं गवत आहे ना, ते गवत आम्हाला आणून द्या. कोणी? समुद्राने विनंती केली, मला लवाळ्याचं गवत पाहिजे. नद्या म्हणे घर सांगा घर आणू, कोणाची गुरं सांगा गुरं आणू, कोणाची लेकरं सांगा लेकरं आणून देऊ, पण लवाळ्याचं गवत नाही आणू शकत. म्हणे का? ज्या ज्या वेळेला महापूर येतो ना तेव्हा तेच लवाळ्याचं गवत स्वतःला खाली झुकून घेतं आणि एकदा का महापूर गेला तर तेवढ्याच नव्यानं ताट मान करून उभं राहतं. माणसानं जीवनात तसंच राहायचंय. तुकोबारायांनी वर्णन केलंय, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा जीवनात लहान म्हणून जगाल, ते झाडं झुकलेली असतात ज्या झाडाला जास्तीचे फळं लागतात, ते झाड कधी झुकत नाही ज्याला फळेच येत नाहीये. नम्रतेनं राहावं लागेल जीवनात. कथा kirtan दरवर्षी आपण ऐकतोय, कित्येक कथा ऐकल्यात, पण याच गोष्टी शिकायच्या आहेत. शौनकादिक महामुनींच्याकडून हीच गोष्ट शिकण्यासारखी आहे की माणसानं जीवनामध्ये नम्रतेनं राहावं, जीवनाचं कोटी कल्याण होईल असं शास्त्र आपल्याला विचारायचं आहे, अशी कथा ऐकायची आहे. त्यासाठी तेवढ्याच विनम्रतेने विचारावी लागेल. तुम्हाला सुंदर एक प्रसंग सांगते पहा. ज्या वेळेला सासू सुना दोघी जणी घरात राहत आहेत, एक सासूबाई होती, एवढं नाव तिचं गावामध्ये चांगलं, पूर्ण ज्ञानेश्वरी भजनी मंडळामध्ये असं म्हणायचे की या बाईसारखी बाईच नाही, एवढी संस्कारी, एवढी हुशार, चांगले विचाराची, दिसायलाही रूपवान, चांगली होती, चांगले विचाराची होती, पूर्ण मंडळात तिचं नाव घ्यायचे. पण भानगड अशी झाली की तिला सूनच अशी भेटली, ही जेवढी सज्जन तेवढा छत्तीचा आकडा, तेवढी दुर्गुणी स्वभावाची सून भेटली. गावामध्ये एखाद्या व्यक्तीच्या द्वारावरती जावं आणि या सासूबाईला कोणी नकार द्यावा एखाद्या वस्तू करीत, असं कधी होत नव्हतं. पण एका वेळेला सासूबाईने सांगितलं, सुनबाई शेजारच्या मावशीनं आज उपवास आहे, सकाळीच भांड भरून ताक केलंय, एवढी चरवी घेऊन जा आणि ताक घेऊन ये. काय सांगितलं? ताक. ही ताक आणण्याकरिता गेली गंगू मावशीकडं. गंगू मावशीकडे आली म्हणे, गंगू मावशी झाडत होती बाहेर अंगण, हातातला खराटा टाक म्हणे आणि दे मला आधी ताक. आता असं म्हटलं तर ताक भेटेल का? ती म्हणे मी नाही केलं ताक. तू कोणाची ग सून? म्हणे या बाईची सून आहे. अगं ती कशी आणि तू कशी, अशी भेटली ग कशी? जा म्हणे माझ्याकडे ताक नाही. ताक नाही म्हटल्याबरोबर ही घरी आली. सासूबाईने विचारलं आणलं का ताक? म्हणे नाही. त्या म्हणे ताक नाही केलं. अगं मी पाहिलंय सकाळी भांड भरून ताक केलंय आणि तुला कसे नकार दिला? तू काय म्हणली? म्हणे.